नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी शेतकरी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष सिद्धूभाऊ साळवे हे शेतकऱ्यांच्या विविध समस्यावर अनेक शेतकरी घेऊन मुंबई येथे जाणार आहेत. येत्या 18/8/2025 रोजी ते मुंबई येथे जाणार आहेत. ते यावेळी मायभूमी न्यूज चॅनलवर बोलत होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
जय शिवराय. मी सिद्धू साळवे, शेतकरी क्रांती मोर्चा संस्थापक अध्यक्ष. येणाऱ्या 18 तारखेला मी मुंबईला जाणार आहे आणि मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे. विदर्भातील शेतकरी हुमणी अळी, दुष्काळी, कर्जमाफीच्या याच्यावर चर्चा करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि तिथं जाऊन शेतकऱ्यांना सोबत घेऊन.
कोणकोणते कोणकोणते विषय घेऊन?
विषय हुमणी अळी झाली, त्याचे अजून पंचनामे नाही झाले. शेतकऱ्याचं पीक अळीनं पूर्ण खाऊन घेतलं आणि शेतकऱ्याला बँका कर्ज देऊ राहिल्या नाहीत. म्हणतात की सिबिल खराब आहे, हे खराब आहे. तर शेतकऱ्यांना जायचं कुठे?